असं असतं ना, देव कधी कधी आपल्याला अशा सिच्युएशन देतो की ज्या व्यक्तीवर किंवा ज्या सिच्युएशनवर आपण जास्त डिपेंडंट असतो त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट गोष्ट नेमकी घडते आणि तेव्हा तुम्ही जलबिन मछली काय. मी म्हणजे जन्माला येण्याच्या वेळेला ॲक्च्युली घरच्यांनी, म्हणजे it's a very personal story me share करतोय, की त्यांनी अबॉर्शन ट्राय केलं होतं. की माणसाने खरं असावं की एखादी गोष्ट त्याला हवी आहे हवी आहे हवी आहे, पण जेव्हा ती गोष्ट मिळते आणि त्याच्या मनाची तयारी नाही आहे तेव्हा तो काय ते नाकारण्याची तयारी ठेवतो का?
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि 8 मार्चपासून कन्नी हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने अजिंक्य आपल्यासोबत आहे. हाय अजिंक्य, कसा आहेस?
हॅलो, मी खूपच छान आहे, एक्सायटेड आहे.
एक्सायटेड आहे. आणि सप्टेंबरमध्ये याचं पहिलं पोस्टर लॉन्च झालं होतं, त्यावेळेस सगळ्यांना वाटलं, कधी उत्सुकता होती सगळ्या आमच्या प्रेक्षकांना किंवा फॅन्सला, तुझ्या आणि तुझ्या फॅन्सला होती की कधी हा चित्रपट येतोय. आणि आता फायनली जे डेट रिलीज झाली, काय आता सध्या भावना आहे की आज एका महिन्यानंतर चित्रपट मोठ्या स्क्रीनवर तू असणार आहेस काय?
जसं तुम्ही म्हणालात, आमची मालिका ज्या वेळेला सुरू होती त्यावेळेलाच अशी न्यूज बाहेर आली होती की आम्ही परत एकदा सोबत दिसतो आहोत. पण सगळ्यात चांगला पॉईंट हा की ही फिल्म मैत्रीबद्दल आहे, ही फिल्म प्रेमाबद्दल आहे. मला शृंगार रस परत एकदा स्क्रीनवर वेगळ्या पद्धतीने साकारता आला आहे. आणि हा मुलगा जो आहे निहालची मी भूमिका करतोय, तो लंडनमध्ये लहानाचा मोठा झालेला मुलगा आहे. त्याचा थोडासा तो ब्रिटिश ॲक्सेंट पण मराठमोळं पण जपण्याचा त्याचा जो प्रयत्न आहे त्याच्या आईमुळे. त्याची आई मराठी असते, वडील पंजाबी असतात, पण वडिलांसोबत तो राहत नसतो, आईसोबत तो राहतो. आणि सो ह्या सगळ्या बॅकग्राऊंडमुळे त्याची बोलण्याची पद्धत, त्याची देहबोली, त्याची विचार करण्याची पद्धत वरवर पाहता ह्या सगळ्या मुलांनी तिच्यासाठी एक परफेक्ट हजबंड शोधण्यासाठी म्हणून हा एक परफेक्ट वाटणारा मुलगा वरवर पाहता परफेक्ट आहे, पण आतमध्ये त्याच्या काय द्वंद्व सुरू आहे, त्याचे काय स्ट्रगल सुरू आहे, जे त्याच्या तो बोलतोय एक पण त्याचा तो रेस्टलेसनेस काहीतरी वेगळं दाखवतोय का, हे सगळं मला हे लेयर्स जे दाखवता आले ऑन स्क्रीन आमच्या दिग्दर्शकांमुळे, सहकलाकारांमुळे, तर मला ते एक्सप्लोअर करायला खूप मजा आली. मी आहे मूळचा परभणीचा, मी कधी लंडनला वगैरे गेलो नव्हतो, मी मराठी माध्यमातून शिकलोय.
हो,
सो तिथे ही सगळी लँग्वेज नव्याने ट्राय करणं, ज्यासाठी माझ्याकडे कोणी लँग्वेज कोच मला दिला गेला नव्हता किंवा असं काही नाही.
बरोबर बरोबर.
सो हे माझं सेल्फ टॉट थोडं एक्सप्लोरिंग झालं. Then सेटवर सरांचं अप्रुव्हल मी घेतलं, आमचे समीर जोशी जे दिग्दर्शक आहेत त्यांचं, की ही भाषा फनी नाही ना वाटत आहे, कारण त्याचे खूप सोलफुल असे इमोशनल असे पण सीन्स आहेत जिथे तो त्याच्या लाईफबद्दल काही गोष्टी बोलतो सगळ्यांसमोर. सो माझा अट्टहास हा होता की तो फनी नको वाटायला कुठे पण, तो रिलेटेबल वाटावा. इथल्या ऑडियन्ससाठी आपण हा सिनेमा बनवतोय, लंडनच्या ऑडियन्ससाठी नाही. म्हणजे त्या ऑडियन्सने पाहायला अप्रिशिएट केला तर नथिंग लाईक it, but आपल्या मराठी जनतेसाठी आपण जेव्हा हा सिनेमा बनवतोय तो मुलगा पण तितकाच रिलेटेबल वाटावा जितके हे इतर सगळेजण वाटतात.
सो माझ्या नेहमीच्या बोलण्या व्यतिरिक्त मी वेगळ्या पद्धतीने बोलतोय. सो ते एक चॅलेंज पण होतं आणि तोच एक्सायटिंग पार्ट पण.
आणि आपण पाहतो की जेव्हा तुला माहितीच होतं की ऋता याच्यामध्ये काम करते आहे, तुला तू इथं परभणीतून इथं आल्यापासून नंतर तुमचे बरेच वर्ष मालिका चालू होती, तू सांगितलं बऱ्याच ठिकाणी की तिला एक प्रॉपर गाईड होती तिच्यासोबत, एक खास मित्र तुझी ती होती, पण ती आहे जेव्हा तुला फार असा कम्फर्ट झोन आला का फिल्म करताना?
राईट. ॲक्च्युली ती आहे हा थॉट मला फिल्म मध्ये मी असणार आहे हे जेव्हा कळलं तेव्हा मला असं होतं की हां ठीक आहे, चलो सोबत जाताना लंडनला वगैरे मला आउट ऑफ प्लेस नाही वाटणार कारण ती आहे.
हो
सरप्रायझिंगली आम्हाला सोबत फार वेळच नाही मिळाला शूटिंग व्यतिरिक्त.
हो हो
सो जेव्हा ती काम करत होती, तिचे इतर सीन्स असायचे तेव्हा मी जरा फ्री होतो. सो इथून तिकडे जाणं योगायोगाने मला एकट्याला करावं लागलं, कारण इतर cast crew including her already तिथे गेलेले होते. सो मी आयुष्यात माझी एक वेगळी सेल्फ डिस्कवरीची जर्नी झाली, जिथे मी इतका डिपेंडंट इतरांवर राहत आलो किंवा मला ह्या गोष्टी माहिती नाहीत वगैरे ह्या थॉटने मी जेव्हा असायचो, सडनली तिथे सगळ्या गोष्टी, तिथे पोचणं, इथून मी पोलंडला गेलो, पोलंडला तिथे ले ओव्हर होता 2-2.5 तासांचा, तिथे घड्याळात वेगळा टाईम, मोबाईलमध्ये वेगळा टाईम, तिथे वेगळं फील होतं आहे, वातावरण वेगळं. तिथून पुढे मी त्या एअरपोर्टवरून हिथ्रो एअरपोर्टला लंडनच्या पोचणं, तिथून पुढे कसं कसं कुठे जायचं, माझं शूट नसल्यावर मी एकटा निघायचो घराबाहेर आणि वेगवेगळ्या त्या अंडरग्राऊंड ट्यूब्सने वगैरे मी फिरलो.
हो
ऋता व्यतिरिक्त ऋषी, वल्लरी, शुभंकर यांच्याशी पण माझी चांगली मैत्री झाली. माझ्या आईचा ज्या रोल करतायत शुभांगीताई, त्यांच्यासोबत मी सेंट्रल लंडनला फिरायला जाऊ शकलो. सो सरप्रायझिंगली असं असतं ना, देव कधी कधी आपल्याला अशा सिच्युएशन देतो की ज्या व्यक्तीवर किंवा ज्या सिच्युएशनवर आपण जास्त डिपेंडंट असतो त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट गोष्ट नेमकी घडते आणि तेव्हा तुम्ही जलबिन मछली काय घडतं. पण तसं काही झालं नाही. थँकफुली लंडनला माझी एक खूप चांगली मैत्रीण भाग्यलक्ष्मी म्हणून राहते होती ती तिथे. सो ती जेव्हा फ्री पण नसायची ती मला फक्त रूट सांगायची आणि सगळ्या गोष्टी तिथे खूप सिस्टमॅटिक पद्धतीने आहेत ट्रान्सपोर्ट वाईज वगैरे, की तिने सांगितलेल्या गोष्टी मी फक्त फॉलो केल्या आणि मी तिथे पोचत होतो.
ओके, बरोबर. आणि बऱ्यापैकी सगळ्यांनी, शुभंकर असेल, ऋषी असेल, सगळ्यांनी सांगितलं की अजिंक्य एक रिझर्व पर्सन आहे. तर रिझर्व पर्सन नेमका आहे, नेमकं म्हणजे काय, याचा अर्थ काय नेमका?
बरं, एक मला पण नव्यानेच कळलेली पर्सनॅलिटीची टर्म आहे कॉल्ड ॲम्बिवर्ट.
हो, ओके.
जसा हा निहाल पण आहे. सो ॲम्बिवर्ट म्हणजे अशी व्यक्ती की जी सिलेक्टिव्हली एक्स्ट्रोवर्ट आहे. काही लोक असतात की जे भेटता क्षणी हा हा हु हु ही ही आणि ते can just be a part of the group. पण मी तसं मला समहाव जमत नाही. I wish मी तितका मजेशीर असतो, पण मी मजेशीर आहे खूप कमी लोकांसोबत. सो एकदा तो कम्फर्ट झोन जर झाला त्याच्यानंतर ही एक नॅचरल ट्रेट आहे. ह्याच्याने तुम्ही किती छान दिसता का नाही दिसत किंवा तुम्ही किती सक्सेसफुल आहात नाही आहात वगैरे ह्याचा काहीच संबंध नसतो. मला असं आधी वाटायचं की कदाचित मला एक सर्टन लेवल ऑफ फेम मिळालं, एक सर्टन लेवल ऑफ अचीवमेंट मिळाली किंवा काही, तर कदाचित ही पर्सनॅलिटी बदलेल, पण असं काहीही नसतं. सो I take time आणि पण जे असतं ते खरं असतं. सो मग एकदा ग्रुप इन मग झालो मी की मग then nothing like it, की मग शांत करावं लागतं असं.
परंतु पाहिलं की त्याच्यामध्ये बाकीचे कॅरेक्टर जे आहेत प्रत्येकाचे एक जी वेगळी आहे स्वभाव आहे, वेगळा स्वभाव. पण अजिंक्य म्हणून तुला जर या फिल्ममधून प्रत्येकाच्या एका स्वभावामधला एक गुण जर घ्यायचं ठरवलंस तू, तर काय काय गुण घेशील?
या 5 जणांच्या.
हां,
बरं, मला असं वाटतं कन्नीकडून मी घेईन की करिअरसाठी एक स्वतःशी पण एक तिचा जो नॉन जजमेंटल अप्रोच आहे, म्हणजे करिअरसाठी असो किंवा स्वतःच्या डिसिजन्ससाठी ती जशी ठाम आहे, किंवा ते भले चुकीचं वाटेल इतरांना, बरोबर वाटेल, प्रेक्षक पण ते पाहतीलच फिल्ममध्ये, तर हा अप्रोच की जिथे स्वतःलाही जज न करता एक बेधडकपणा जो आहे तो मी घेईन कन्नीकडून, त्या कॅरेक्टरकडून. वल्लरीकडून मी हे वल्लरी म्हणजे जी निशा आहे तिच्याकडून मी हे घेईन की कुठल्या एक्सटेंटला कोणी जाऊ शकतं मैत्रिणीची किंवा फ्रेंड्सची साथ देण्यासाठी, की ती एक वेगळी पर्सनॅलिटी बनून येते वगैरे, त्यांना हे कळत नाही, ते जवळजवळ ब्लफ करतात. किंवा भूषणकडून मी हे घेईन की किती स्ट्रीट स्मार्ट असलं पाहिजे सगळ्या गोष्टी करण्यामध्ये, आणि तो गॅम्बलिंग वगैरे पण अगदी सराईतपणे करू शकतो. सो तसा स्ट्रीट स्मार्ट व्हायला मला आवडेल. मला सोहमकडून घ्यायला आवडेल की माणसाने खरं असावं, की एखादी गोष्ट त्याला हवी आहे हवी आहे हवी आहे, पण जेव्हा ती गोष्ट मिळते आणि त्याच्या मनाची तयारी नाही आहे तेव्हा तो काय ते नाकारण्याची तयारी ठेवतो का, हे मी घेईन. निहालकडून मी हे घेईन की स्वतःची एक जर्नी असते सेल्फ डिस्कवरीची, ती जगावी माणसाने. कधी कधी गोष्टी चुकीच्या घडतात, बरोबर घडतात, पण इव्हेंच्युअली स्वतःच्या मनाचं ऐकावं. जे तो ऐकतो की नाही हे तुम्हाला कळेलच त्याच्यामध्ये, पण आपण कधी कधी इतरांची मनं राखण्यामध्ये इतकं स्वतःचं मन मारतो ज्याची काही गरज नसते, आणि इव्हेंच्युअली तुम्ही पण नाराज असता आणि इतर लोक एनिवे जज करतात किंवा नाराज असतातच. सो कधीतरी थोडं स्वतःच्या मतांना स्वतःलाही महत्त्व द्यावं.
मग केदार पाहतो की जसं मी मगाशी विचारलं की पतंग म्हणले काटाकाटी आली, आणि ज्या पद्धतीने तू सांगितलं आहे आत्ता की स्वतः तू म्हणजे रिझर्व पर्सन आहे, म्हणजे कॉलेजला पण तू ॲक्च्युली तसाच असशील की आत्ता जसा तू आहे किंवा मे बी मोस्टली सिमिलर असतो माणूस.
या मे बी, हां मे बी, या इंट्रोवर्ट, रिझर्व म्हणण्यापेक्षा मी इंट्रोवर्ट.
हा इंट्रोवर्ट प्रत्येकाचा स्वभाव असतो तो.
राईट
पण अशा वेळेसच बाहेरचे जे लोक आहे किंवा आपला ग्रुप जो असतो थोडा टार्गेट ग्रुप, तो आपल्याला त्या लोकांना जास्त टार्गेट करण्याचा प्रयत्न करतो.
राईट, बरोबर.
तर अशा पद्धतीने तुझे कधी पतंग वगैरे काय कटली आहे का?
पतंग माझी तर कटली वगैरे नाही आहे, मी तेवढं काही महत्त्व देत नाही इतरांना किंवा असं टार्गेट करणाऱ्या लोकांना.
हां हां हां, बरोबर
मुळात असं टार्गेट करणारेच खूप वीक असतात असं मला वाटतं. आणि पतंग कटली, ॲक्च्युली पतंग नकळत माझ्यामुळे इतरांची कटली की काय असं कॉलेजमध्ये झालेलं, because मी ज्या मुलीसोबत होतो सगळ्यांना असं वाटायचं की आम्ही ज्या वेळेला आम्ही काही नव्हतो पण तसे सोबत, त्यावेळेलाही त्यांना असं वाटायचं की अरे ह्याच्यासोबत कशामुळे ती वगैरे, आणि त्यांना उगाच स्वतःला असं वाटायचं की त्यांची पतंग कटली की काय, पण जसं की आमच्यात काही नव्हतं पण.
बरोबर
बट या, सो माझी पतंग कदाचित कटली असेल, पण मी फार काही बॉदर नाही केलं, ती गोष्ट माझ्या नशिबात नव्हती, हा थॉट देऊन मी पुढे निघू शकतो.
बरोबर. आणि पाहतो की स्टोरीमध्ये असं दाखवलं आलं की जेव्हा तिला लग्नासाठी विचारलं जातं की आता तू संपलं आहे, आता एक career संपलं आहे, आता नोकरी करण्यापेक्षा तू लग्न करून सेटल होऊन जा.
Correct, right, right,
पण अशा वेळेस ती आईवडिलांच्या इच्छेविरुद्ध म्हणा किंवा स्वतःचा एक स्टँड घेते, बरोबर? एक अजिंक्य म्हणून जेव्हा परभणीतून तू मुंबईमध्ये आला, स्वतःचा एक ॲक्टिंगमध्ये स्टँड घेऊन की बाबा मला ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं आहे, तर ते कशा पद्धतीने फॅमिलीने ॲक्सेप्ट केलं?
correct. मी लहानपणापासून, सी ॲक्च्युली माझी स्टोरी थोडीशी वेगळी आहे. मी म्हणजे जन्माला येण्याच्या वेळेला ॲक्च्युली घरच्यांनी, म्हणजे it's a very personal story me share करतो आहे, की त्यांनी अबॉर्शन ट्राय केलं होतं काही फिनान्शियल सिच्युएशन्समुळे, त्यांच्या काही परिस्थितींमुळे. आता त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, पण ते अबॉर्शन ट्राय केल्याच्या नंतर पण मी जगलो आणि मी जन्माला आलो. त्याच्यानंतर मला एका ऑपरेशन थ्रू जावं लागलं, त्यातून पण मी वाचलो. माझा एकादशीचा जन्म आहे. आणि असं सगळं असताना घरच्यांचा असा विश्वास खूप बसला की तुझी वरच्याशी नाळ खूप चांगली जोडलेली आहे, की तुला ही हवीच होती, हे तुझं आयुष्य, तुझी लाईफ. सो आता ती तुला मिळाली आहे तर तू तुला जे हवं ते कर, तुला जसं जगायचं तसं जग. मी त्याचा कधी अनड्यू ॲडव्हान्टेज नाही घेतला. पण सो म्हणून मला कधी त्यांनी असं अपोज नाही केलं कुठल्या गोष्टीसाठी. आणि त्यातल्या त्यात मी जरा गुणी पण होतो लहानपणापासून. मी काही असे अवांतर गोष्टी वगैरे मी कधी काही विशेष केल्या नाही. सो तर म्हणून मला त्यांचा विशेष विरोध असा नव्हताच. आणि मी माझ्या गोष्टींच्या, माझ्या मतांच्या बाबतीत खूप ठाम होतो की मला इंजिनिअरिंग करायचं आहे तर मला ते करायचं आहे, त्याच्यानंतर मला ॲक्टिंगमध्ये करायचं आहे तर करायचं आहे. त्यांनी त्यांच्या आवाक्याच्या बाहेर जाऊन मला मदत केली घरच्यांनी बऱ्याचदा, ज्याची मी खूप रिस्पेक्ट करतो आणि ज्याची मला खूप जाणीव आहे आत्ता पण. सो या मला विरोध असा कधी झाला नाही, पण त्यांचा सपोर्ट नेहमी होता. सो ॲक्सेप्टेड त्यांना नेहमीच होतं. मला असं होतं अरे यार ह्यांचा इतका विश्वास आहे माझ्यावर, मला आता जाऊन ते प्रूव्ह करणंच आहे. सो सगळं काही मला माझ्या हिमतीवर पुढे करावं लागलं. पण जेव्हा तुमच्या घरच्यांचा तुम्हाला पाठबळ असतं तेव्हा उगाच तुम्हाला असं 10 हत्तींचं बळ मिळतं. मग बाहेरचे कितीही आपली पतंग काटू लागले तरी काही फरक नाही पडत, कारण आपल्या घरची डोअर स्ट्रॉंग असते. असं
वा, नक्कीच नक्कीच. तर दादा, प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
चित्रपट पाहण्यासाठी मी हेच म्हणेन की कम्प्लिटली नवे चेहरे, नव्या कॉम्बिनेशनने सोबत येऊन एक खूप प्रेमाने मैत्रीचा, प्रेमाचा असा सिनेमा आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहोत. जी कहाणी वाटत जरी किंवा असली जरी लंडन बेस्ड आहे तरी तिचे मूळ, तिचे रूट्स, त्या भावना खूप इथल्या आहेत, खूप रिलेटेबल आहेत. सो असे सगळे लोक जे मैत्रीसाठी, प्रेमासाठी काहीही करू शकतात, असे लोक जे करिअरसाठी आपल्या फॅमिलीपासून दूर राहत आहेत आणि त्यातले जे डे टू डे लाईफचे स्ट्रगल्स करतायत ते रिलेट करू शकतील अशी ही फिल्म आहे. सो कन्नी ही खूप युनिक, मजेशीर आणि अतिशय भावनात्मक अशी आमची कहाणी 8 मार्चला येते तुमच्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये. सो आपल्या मराठी सिनेमा अजून अजून मोठा व्हावा ह्यासाठी आमच्या साईडने पण हा प्रयत्न आहे, तुमच्या साईडने पण तो प्रयत्न असावा आणि तुम्हाला तो प्रयत्न खूप आवडेल अशी माझी आशा आहे.